नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. SQAAF 2025 शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा यामध्ये आपल्याला संपूर्ण राज्यातील शाळांसाठी हा SQAAF लागू आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत की आपल्या शाळेच्या प्रकारानुसार आपल्याला कोणती मानके लागू आहेत, 128पैकी कोणती मानके आपल्याला भरावी लागतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आपणास नम्र विनंती असेल की आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्राथमिक शाळा इथे आपल्याला शाळेचा प्रकार दिलेला आहे, त्यानुसार या शाळेच्या प्रकारानुसार प्राथमिक शाळा 1 ते 4 किंवा 1 ते 5 असेल आणि वसतिगृह नसेल तर आपल्याला कोणती मानके लागू नसणार आहेत ते इथे आपल्याला दिलेले आहेत. तर आपण याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि <coughs> 128पैकी आपल्याला 15 मानके जी आहेत ही लागू नाही आहेत आणि 113 ही लागू असणारी मानके आहेत. 128पैकी आपल्याला 113 मानके ही भरावी लागणार आहेत. त्यानंतर जर आपल्या शाळेला वसतिगृह असेल तर आपल्याला 128पैकी 11 मानके ही लागू नसणार आहेत आणि 117 ही लागू असणार आहेत. त्याचप्रमाणे प्राथमिक शाळा वसतिगृह नसल्यास 1 ते 7 किंवा 1 ते 8 ही शाळा असेल तर यापैकी आपल्याला कुठल्या कुठल्या क्रमांकाची मानके लागू नाही आहेत तर ही इथे आपल्याला दिलेली आहेत. तर हे आपण इथे बघू शकता. याप्रमाणे आपल्याला 14 मानके ही लागू नाहीत आणि 114च मानके आपल्याला इथे भरावी लागणार आहेत. त्यानंतर प्राथमिक शाळा 1 ते 7ची असल्यास आणि वसतिगृह जर असेल तर यापैकी आपल्याला 128पैकी ही 10 मानके लागू नसणार आहेत आणि 118 मानके हे आपल्याला भरावी लागणार आहेत. याप्रमाणे पुढे बघा, माध्यमिक शाळा 5 ते 10 जर असेल किंवा 8वी ते 10वी किंवा 5वी ते 12वी हे असेल आणि वसतिगृह नसेल तर यापैकी आपल्याला या क्रमांकाची मानके जी आहेत हे आपल्याला भरावी लागणार नाही आहेत. ते इथे आपल्याला 11 मानके ही लागू नसणार आहेत आणि 117 आपल्याला भरावी लागणार आहेत. त्याप्रमाणे माध्यमिक शाळा 5वी ते 12वी असेल आणि वसतिगृह असेल तर त्या शाळेला ही 7 मानके लागू नाहीत, 121 मानके ही त्यांना भरावी लागणार आहे. त्यानंतर उच्च माध्यमिक शाळा असेल तर त्याला फक्त 11वी आणि 12वी आणि त्यामध्ये पण वसतिगृह नसेल तर यापैकी आपल्याला 11 मानके ही भरावी लागणार नाही आहेत, 117ची भरावी लागणार आहेत. तर ती मानके कुठल्या कुठल्या क्रमांकाची आहेत तर ही या क्रमांकाची मानके दिलेली आहेत. त्याप्रमाणे वसतिगृह जर असेल 11वी आणि 12वी या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळेंसाठी तर त्याला ही मानके लागू नसणार आहेत. अशाप्रमाणे आपल्याला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे की कुठल्या शाळेला आपल्या शाळेच्या प्रकारानुसार कुठली आपल्याला कुठली मानके आपल्याला भरायची आहे आणि कुठली भरायची नाही याची संपूर्ण माहिती बघितलेली आहे. सर्व शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की आपण शेअर करावा. धन्यवाद.